बघा, कोणाच्या खानपानावर बंदी नाही आहे. मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आणि त्याची जी कत्तल केली जाते त्याच्यावर ही दरवर्षीप्रमाणे 1988पासून केलेलं हे प्रतिबंध आहे आणि हे म्हणजे रुटीनप्रमाणे चालत आलेलं आहे.
पण लोक
बघा, हा निर्णय जो आहे हा निर्णय 1988पासून आहे. त्याच्यावर काही फेरविचार करायचा असेल तर जी निवेदनं प्राप्त झालेली आहे त्या निवेदनावर आम्ही आयुक्त साहेबांशी चर्चा करून जर काही निर्णय घ्यायचा असेल तर ते घेतले जाईल.
पण त्यावेळेला.
मटन लायसन्स देणे हा विषय जो आहे हा स्थानिक प्रशासनाच्या महापालिकेच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यामुळं त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे तो महापालिकेच्या अधिकारातला विषय आहे.
संदर्भातच आज आम्ही महापालिकेत आलो. आयुक्तांची भेट मागितली होती पण आयुक्त आज भेटले नाही. पण त्यांच्या उपायुक्तांना आम्ही निवेदन दिले की ही जी मांस बंदीची नोटीस तुम्ही व्यापाऱ्यांना दिली ती लवकरात लवकर मागे घ्या. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि नागरिकांनी काय खावं काय खाऊ नये याच्यावरच जर तुम्ही बंदी आणत असाल तर ते स्वातंत्र्य मिळून देशाला उपयोग काय? उद्या आपले किम जोंग, तुम्हाला किम जोंग माहिती असतील, जे कोरियाचे प्रेसिडेंट आहेत, त्यांनी काही काळे कायदे त्यांच्या देशात लागू केलेत, तेच कायदे आणण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. त्या देशामध्ये नागरिकांनी कुठली हेअरकट करायची हे देखील त्यांचे प्रेसिडेंट ठरवतात. उद्या आम्हाला हे सांगतील की राज्याचे जे देशाचे जे गृहराज्यमंत्री आहेत अमित शाह, त्यांच्यासारखी हेअरकट ठेवता, आम्ही ती ठेवायची का? उद्या काय आम्ही कपडे घालायचे, काय आम्ही काय खायचं, हा आमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला, राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकारावर, आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम पद्धतशीरपणे प्रशासन करते. याचा विरोध आम्ही करण्यासाठी आलोय. महानगरपालिकेमध्ये आज अनेक प्रश्न आहेत, रस्त्यांमधले खड्डे आहेत, ट्रॅफिक जाम आहे, हॉस्पिटलचा विषय आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. हे सर्व बाजूला सोडून नाही ते उद्योग प्रशासनाला कोणी करायला सांगितले आणि हे जर बंदी मागे घेतली नाही तर आम्ही 15 ऑगस्टच्या दिनी आंदोलन करू आमच्या पद्धतीने. जर बंदी मागे घेतली नाही तर महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर मांस विक्रेत्यांना घेऊन मांस विक्री करण्याचं काम आम्ही करू. अन्यथा एखादी पोल्ट्री फार्मची गाडी येऊन इथे हे जसे कोंबडी चोर इथे बसलेले आहेत, सगळ्या कोंबड्या प्रशासनाने या गेटच्या आतमध्ये सोडू. धन्यवाद.
आहे की ते आता सगळीकडे त्याची चर्चा सुरू झाल्यानंतर 1988 सालचा दाखला देत आहेत आणि कमिशनर साहेब म्हणतायत की 1988 सालापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ते कत्तलखाने बंद. बेसिकली हे कत्तलखाने पूर्वी इथे कत्तलखाने होते आणि ते कत्तलखाने बंद करा असा त्यावेळचा तो निर्णय होता 15 ऑगस्टच्या दिवसापुरतं. बेसिकली हा स्वातंत्र्य दिवस आहे. मोठ्या मुश्किलींनी हे स्वातंत्र्य आपल्याला स्वातंत्र्यवीरांमुळे मिळालेलं आहे आणि त्याचा आनंद प्रत्येकजण सेलिब्रेट करत असतो. आणि अशा स्वातंत्र्य दिनी लोकांना काय खावं आणि काय खाऊ नये हे तुम्ही सांगणारे कोण? लोकांना का पारतंत्र्यात टाकत आहात?
आधीच श्रावण महिना सुरू आहे, मराठी बांधव हिंदू लोक श्रावण पाळत असतात, त्यामुळे मच्छीमार बांधव असतील किंवा इतर खाटीक समाजाची लोकं असतील यांच्या धंद्यावर विपरीत परिणाम होतो. काल अंगारकी होती आणि असं असताना आता नारळी पौर्णिमा झाल्यानंतर मच्छीमारीचा व्यवसाय सुरू झालेला आहे. असं असताना त्यांच्या धंद्यावरती गंडांतर का? ज्याला श्रावण, मी स्वतः श्रावण पाळतो, ज्याला पाळायचं तो पाळेल, ज्याला नाही पाळायचं, ज्याला खायचं आहे तो खाईल. उगाचच या अभिनव कल्पना या आयुक्तांच्या किंवा दुसरं जे काही डिपार्टमेंट आहे त्यांच्या डोक्यात काय येतात? बरं, तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये असं जर कोणी केलं तर ते मटण मच्छी आम्ही हे करणार, जप्त करणार तुम्हाला. आणि जप्त करून काय करणार? अभिनव पोल्ट्री फार्म करणार आहे का महानगरपालिका आणि त्याच्यात ती विक्री करणार आहे का? काहीतरी डोकं थाऱ्यावर ठेवा. 1988 सालचा हा जो काही निर्णय आहे त्याचे दाखले देता, मला वाटतं 1988 साली आयुक्तांचा जन्म पण झालेला नसेल. त्यामुळे कुठेतरी IAS आहात तुम्ही, काहीतरी सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि हे असे धार्मिक निर्णय घेण्यापेक्षा, कोणाला तरी दुखवण्यापेक्षा रस्त्यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जे खड्डे पडलेत, स्मशानभूमीची दुरावस्था आहे, ट्रॅफिकच्या अडचणी आहेत, रक्षाबंधनाला 3-3 4-4 तास वाया जात आहेत भाऊ बहिणींचे एकमेकांना भेटायला, त्याच्याकडे कुठेतरी लक्ष द्या आणि हे असे फालतू धार्मिक निर्णय घेत बसू नका ज्याने समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि वातावरण प्रदूषित होईल.